नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम महाराष्ट्राची कृषी बातमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आपण आज खूप महत्त्वाचा विषय व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, जसं की राज्यामध्ये 2025ला कसा असेल पाऊस ही माहिती जाणून घेण्यासाठी खूप शेतकऱ्यांची आतुरता देखील आहे, कारण शेतकऱ्यांनासुद्धा 2025ला कसा पाऊस पडेल याची आतुरता देखील लागलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती सुरू करण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, हवामान अभ्यासक पंजाब डख साहेबांनी त्यांचा अंदाज व्यक्त करत असताना खूप महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांना दिलेली आहे. जसे की राज्यामध्ये 2024ला जसा जोरदार पाऊस होता त्याचप्रमाणे राज्यात 2025ला देखील पाऊस पडणार आहे, अशी खूप गोड आणि महत्त्वाची बातमी हवामान अभ्यासक पंजाब डख साहेबांनी त्यांचा अंदाज व्यक्त करत असताना राज्यातील शेतकऱ्यांना दिलेली आहे. तरीही सर्व शेतकऱ्यांना खरंच खूप आनंदाची ही बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यांनी परत त्यांचा अंदाज व्यक्त करत असताना अशी माहिती देखील दिलेली आहे की राज्यामध्ये पाऊस हा तर जसा की 2024ला पडलेला आहे तसाच 2025ला देखील धोधो पाऊस पडणार असून राज्यातील शेतकऱ्यांच्या पेरण्या ह्या देखील जून महिन्यातील शेवटच्या आठवड्यामध्ये होईल अशी माहिती देखील तरी पंजाब डख साहेबांनी त्यांचा अंदाज व्यक्त करत असताना दिलेली आहे. तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी खरंच ही बातमी खूप महत्त्वाची, आनंदाची आहे, कारण राज्यातील बऱ्याच शेतकऱ्यांना यूट्यूबच्या माध्यमातून अशी माहिती मिळालेली होती की 2025मध्ये राज्यामध्ये देखील पाऊस पडणार नाही, दुष्काळ पडणार आहे. पण मात्र आपल्या हवामान अभ्यासक पंजाब डख साहेबांनी त्यांचा अंदाज व्यक्त करताना माहिती दिलेली आहे की 2025ला राज्यामध्ये खूप पाऊस असणार आहे, जसं की 2024ला जसा पाऊस होता त्याचप्रमाणे. त्यामुळे शेतकऱ्यांना खरंच ही बातमी आनंदाची आहे, महत्त्वाची आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जरीही हवामानामध्ये अचानकपणे बदल झाला की तुम्हाला लगेच व्हिडिओच्या माध्यमातून कळविण्यात येईल, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. व जर अचानकपणे वातावरणामध्ये जसे की हवेची दिशा बदलली की वातावरण बदलतं, त्यामुळे नवीन अंदाज आला की लगेच तुम्हाला कळेल. तर शेतकरी मित्रांनो, ज्या तुमच्या शेतकरी बांधवांना 2025चं वातावरण कसं राहील या गोष्टीची आतुरता लागलेली असेल, अशा शेतकरी बांधवांना नक्की ही बातमी शेअर करा, कारण ही बातमी खरंच शेतकऱ्यांसाठी खूपच महत्त्वाची आहे. धन्यवाद.